शेगाव येथील चोरीचा मुद्देमाल मुजावर कुटुंबियांना जत पोलिसांकडून सुपूर्द. जत तालुक्यातील शेगाव येथे बंद घराचे कुलूप तोडून चोरट्याने सोने चांदीचे दागिने लंपास केल्याची घटना सोमवार दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री घडली होती. या घटनेत एक लाख चौवेचाळीस हजार किमतीचे सोने चांदीचे दागिने लंपास झाले होते. त्यावेळी याबाबतची फिर्याद मनसूर बशीर मुजावर यांनी जत पोलीस ठाण्यात दिली होती. या घटनेचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे व पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक जीवन कांबळे व त्यांच्या इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी कसून तपास करत या चोरीचा छडा लावला. या चोरीतील सर्व मुद्देमाल चोरट्याकडून जप्त केला. न्यायालयाच्या आदेशानुसार मुजावर यांना मुद्देमाल ताब्यात देण्यात आला. यामध्ये पंचेचाळीस हजाराचे नेकलेस, पंचवीस हजाराचे सोन्याचे मंगळसूत्र, पन्नास हजाराचे सोन्याचे टॉप्स, वीस हजारांच्या कानातील रिंगा, चार हजार आठशे रुपयांचे चांदीचे पैंजण असे एकूण एक लाख चौवेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी मुजावर यांच्या ताब्यात दिला. यावेळी मुजावर कुटुंबियांनी जत पोलिसांचे आभार मानले. याप्रसंगी मरकज मस्जिद जतचे चेअरमन हाजीसाहेब बंदेनवाज पटाईत, मेहबूब गवंडी, राजू इनामदार, रियाज शेख, इम्तियाज महात, बंडू शेख, असलम मुजावर, अमीर मुजावर उपस्थित होते.